की जमिनींचे व्यवहार आम्ही करत असतो, ज्यामध्ये आम्हाला कमिशन मिळत असतं, ज्यामध्ये व्यवहार केल्यानंतर आम्ही जेव्हा बांधकाम करतो त्यामध्ये गाळे पण बांधतो, फ्लॅट पण बांधतो, ऑफिसेस पण करतो, ते विकल्यानंतर सुद्धा आम्हाला दोन पैसे मिळत असतात. आणि लोकप्रतिनिधी आहे, समाजकारणामध्ये आहे, अनेक जमिनींचे प्रकरण जेव्हा येतात ते सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. आणि या जमिनीच्या बाबतीत मागे सांगितलं की न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्या जमिनीच्या बाबतीत मला काही आज बोलता येत नाही, पण निश्चितच अशा अनेक गोष्टी माझ्या हाती लागलेल्या आहेत की ज्या गोष्टींमुळं त्या ठिकाणी आपल्याला दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला की आदिवासी प्रमाणपत्र बोगस काढून या जमिनी लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही नेहे साहेब थोडे उशिरा आले, पण माझ्याकडे एक पुरावा आहे की आदिवासींचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी दिले गेले तर साधारण 13 लोकांनी त्या ठिकाणी वारसाच्या हक्काची आपली नोंद केलेली आहे, वारस म्हणून नोंद केलेली आहे. आणि बोगस असं म्हटल्यानंतर जर 13 लोकांची त्या ठिकाणी वारसांची नोंद झाली, त्या दाखल्यांवर महादेव कोळी असा शेरा होता आणि तो शेरा असल्यामुळे अशोकराव नवलेंनीच त्या ठिकाणी तलाठी साहेबांना अर्ज केलेला आहे. मिलिंद कानवडेंनी अर्ज केला नाही, मिलिंद कानवडेंचं कुठे नावही नाही. अशोकराव नवले साहेबांनीच त्या ठिकाणी अर्ज केला की सदर दाखल्यावर महादेव कोळी असं निदर्शनास येतंय, आपण त्या ठिकाणी त्या उतार्यावर संबंधित सातबाऱ्यावर आदिवासी समाजाची म्हणजे 36 36 ची नोंद करण्यात यावी असा अर्ज अशोकराव नवलेंचाच आहे आणि त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. तुम्हाला लागत असेल तर मी ते पुरावे सगळे तुमच्याकडे देतो.
समोरच्या व्यक्तीने तुमच्यावर आरोप केलेला आहे, तुमची प्रतिमा एक प्रकारे मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुम्ही बोलता बोलता बोलले की तुमच्याकडे काही असे कागदपत्र हाती लागलेले आहेत, तर ते जर तुम्ही ओपन प्रयत्न करून बघू शकता. तुम्ही का ओपन नाही करत?
अगदी अगदी जेव्हा आमच्यावर आरोप झाले तर निश्चितच मी मागे सांगितलं की प्रचंड या गोष्टीचं आम्हाला दुःख झालं, कारण की आम्ही काम करतो समाजामध्ये. आपण आमच्या वडिलांनी असेल, आदरणीय साहेब असतील, स्वर्गीय दादा यांनी एकच सांगितलं, ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतला त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं या भावनेतून आपण काम केलं पाहिजे. ज्या संस्थेमध्ये तुम्ही जाल, जिथं तुम्ही समाजाचं काम करायला जाल तर तिथून काहीही न्यायचं नाहीये तुम्हाला, तिथं फक्त समाजाची सेवा करायची आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जे आरोप केले हे प्रथमच माझ्या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राजकीय त्याच्या मागे षडयंत्र निश्चित आहे. त्या माणसांची पडद्यामागची जी माणसं आहेत त्यांची नावं सुद्धा आमच्यापर्यंत आलेली आहेत. पण आज त्या जमिनीच्या संदर्भात न्यायप्रविष्ट असल्यामुळं मी त्या जमिनीच्या संदर्भात काही बोलत नाहीये. फक्त एवढंच सांगितलं मी की अशी काही कागदपत्र माझ्या हाती लागलेली आहेत, ती कागदपत्र कालांतरानं आपल्या समोर येतील आणि त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
राजकीय म्हणजे तुम्हाला कोणाच्या विषयी हे आहे?
माझा प्रत्यक्ष कोणावरही आरोप नाही आहे आणि मी आरोप पण करत नाहीये. फक्त माझ्या नावाची आपण एक विचार करा की आणि पत्रकार महोदयांना सुद्धा माझी अशी विनंती राहील की एखादं निवेदन आल्यानंतर त्या निवेदनाची सुद्धा आपण शहानिशा करावी, ते सुद्धा आपण सगळ्यांनी बघून घ्यावं की त्याच्यामध्ये खरंच जर काही तथ्य असेल तर निश्चितच ते आपण समाज माध्यमांपुढे आणलं पाहिजे. जर ज्या ज्या माणसाची चूक असेल ती चूक सुद्धा आपण नजरेस आणून दिली पाहिजे. पण एक निवेदनावर माझ्यावर जे अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप होते की ज्या आरोपामुळं माझं प्रचंड हानी आणि नुकसान झालेलं आहे, माझ्या परिवाराला सुद्धा त्याचा प्रचंड त्रास झालेला आहे. त्यामुळे माझी आपल्याला सुद्धा या निमित्तानं विनंती राहील की आपण सुद्धा या गोष्टी बघून घ्याव्यात, त्याची शहानिशा करावी आणि निश्चितच जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर जरूर आपण ते जनतेसमोर, मायबाप जनतेसमोर आणलंच पाहिजे, अशी सुद्धा माझी एक या निमित्तानं प्रामाणिक भावना आहे.
ओके.
पासून मी करतोय आणि हा व्यवसाय करत असताना प्रत्येक जण व्यवसाय करत असतो स्वतःच्या रोजीरोटीसाठी, स्वतःचं घरदार चालवण्यासाठी, स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी. जसा माझ्या पत्रकार बंधूंचा, भगिनींचा पत्रकारिता हा व्यवसाय आहे, त्याच्यानंतर जनरल स्टोर्स असेल, मेडिकल असेल, प्रत्येक जण काही ना काही व्यवसाय करत असतो. तसा माझा रिअल इस्टेट हा एक व्यवसाय आहे आणि तो साधारण 2010 पासून मी करतोय की ज्याच्यावर माझ्या कुटुंबाचा असेल, माझं वैयक्तिक असेल, ही गुजराण चालत असते. साधारण हा व्यवसाय करत असताना समाजसेवेची पहिल्यापासून आवड होती. मग त्या ठिकाणी महात्मा फुले मंडळाचं अध्यक्षपद असेल, लक्ष्मण बाबा यात्रा कमिटीचं अध्यक्षपद असेल, ही कामं करत असताना 2017मध्ये महाराष्ट्र राज्याचे नेते आणि या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय थोरात साहेबांनी, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर तांबे साहेब, माझे वडील तीर्थरूप माधवरावजी कानवडे यांनी मला त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये तिकीट दिलं, संधी दिली आणि संगमनेर खुर्द जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेने सुद्धा मला आशीर्वाद दिले आणि चांगल्या मतानं त्या ठिकाणी मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर 5 वर्षामध्ये अतिशय चांगली कामं करण्याचा प्रयत्न मायबाप जनतेसाठी मी केला. गावामधले शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे दळण वळणाचे प्रश्न असतील, हे सगळं सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की पाण्याचा सुद्धा, पिण्याच्या पाण्याचा हा खूप मोठा प्रश्न हा संगमनेर खुर्द गटातील मायबाप जनतेचा होता. मी आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी पेयजल योजनेची प्रत्येक गावामध्ये आज काम आपल्याला चालू होताना दिसत आहे, चालू झालेलं आहे आणि पुढील 1 वर्षामध्ये प्रत्येक मायबाप जनतेच्या घरामध्ये पिण्याचं अतिशय शुद्ध पाणी जाईल, हे माझं एक स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला. आणि या सर्व गोष्टी करत असताना साधारण अशोकराव नवले म्हणून आहेत की ज्यांनी माझ्या विरोधामध्ये एक निवेदन दिलं, पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, महसूल विभागाला त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी माझ्यावर गंभीर आरोप केले. आणि हे आरोप झाल्यानंतर मी सुद्धा व्यथित झालो की आपण एवढं जर चांगलं काम करतोय, मी माझ्या व्यवसायाशी प्रामाणिक आहे, माझ्या समाजकारणाशी राजकारणाशी मी प्रामाणिक आहे. आणि ते आरोप झाल्यानंतर मी प्रचंड व्यथित झालो. मला सुद्धा त्याचं खूप वाईट वाटलं, खूप दुःख झालं. मला तालुक्यामधून माझा जो मित्रपरिवार आहे, संगमनेर खुर्द गटातील माझे सर्व मित्रपरिवार असेल, आमचे नातेवाईक असतील, या सगळ्यांचे मला फोन आले की भाऊ हे काय नेमकी झालेलं आहे. आणि मग सगळ्यांची इच्छा होती की भाऊ तुम्ही प्रेस समोर गेलं पाहिजे, तुम्ही त्या गोष्टी मांडल्या पाहिजेत की नेमकी हे कशामुळे घडलेलं आहे, का घडलेलं आहे. आणि त्या सगळ्यांच्या आग्रहाखातर माझे मित्रपरिवार असेल, ज्यांनी माझ्या सुखात, माझ्या दुःखामध्ये, माझ्या राजकीय वाटचालीमध्ये, माझ्या सामाजिक वाटचालीमध्ये, माझ्या व्यावसायिक वाटचालीमध्ये जे माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून माझ्या पाठीशी अतिशय भक्कमपणाने उभे होते, त्यांच्या विनंतीला मी या ठिकाणी आपण आपल्या सर्वांना या ठिकाणी त्यासाठी बोलवलं की हा जो आरोप माझ्यावर अशोकराव नवले साहेबांनी केलेला आहे आणि तो इतका गंभीर होता की त्यांनी त्याच्यामध्ये अशी मांडणी केली होती की त्या ठिकाणी आदिवासींचे खोटे दाखले दिले आणि त्या दाखल्यांची त्या ठिकाणी त्यांच्या नावाची नोंद करण्यात आली, असे खोटे दाखले आदिवासींचे त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. आता सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्या प्रकरणावर मला जास्त काही भाष्य करायचं नाही, पण त्यांनी जे आरोप माझ्यावर केले ते आरोप हे जे माझ्यावर त्यांनी आरोप केले ते त्यांनी स्वतः केलेला आहे. आता माझ्याकडे एक असा पुरावा आहे की त्या पुराव्यामध्ये अशोकराव नवलेंनीच तलाठी महोदयांकडे मागणी केलेली आहे की सदर माणसांचे दाखले जे देण्यात आलेले आहेत हे सर्व दाखले महादेव कोळी समाजाचे आहेत आणि महादेव कोळी समाजाचे आहेत तर आपण त्याची नोंद त्या उतार्यावर करावी असा त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यांची मागणी त्या ठिकाणी तलाठी महोदयांनी त्या आदिवासी समाजाची 36 36 ब हा शेरा असतो, तो शेरा त्याच्यावर तलाठी महोदयांनी त्या ठिकाणी घेतला आणि याची मागणी अशोकराव नवलेंनी केलेली आहे, त्याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे. त्यानंतर यांनी टोळ्या केल्या, यांनी तालुक्यामध्ये अनेक लोकांना फसवणूक केली, असे अनेक असे गंभीर आरोप या नवले साहेबांनी माझ्यावर केले. आणि हे आरोप करताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली, मी पूर्णपणे या प्रकरणाच्या चौकशी केली आणि प्रत्यक्षदर्शनी माझा त्याच्यात कुठलाही आधी म्हणजे माझा कुठलाही सहभाग नसताना अप्रत्यक्षपणे त्यांनी जे माझ्यावर आरोप केले त्या आरोपाचं मी या ठिकाणी निश्चितपणे निषेध करतो. आणि जे आरोप त्यांनी केलेले हे अतिशय बिनबुडाचे आरोप आहेत, त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही. आणि त्यांनी जे आरोप केले त्या आरोपाला प्रत्युत्तर म्हणून माझ्या सगळ्या मित्रांच्या, माझ्या संगमनेर खुर्द जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेच्या, तालुक्यातील माझ्या सर्व मित्रांच्या विनंतीला मी त्यांच्या विरोधात या ठिकाणी 2 कोटी रुपयाचा आबरू नुकसानीचा दावा कोर्टामध्ये केलेला आहे. त्यांनी जे आरोप माझ्यावर केलेले ते त्यांना सिद्ध करावे लागतील कोर्टामध्ये. आणि या निमित्तानं मी हेच सांगतो की जर अशोकराव नवले साहेब तुम्ही कोणाच्या या ठिकाणी ऐकून तुम्ही हे जे आरोप माझ्यावर केलेले आहेत हे चुकीचे आहेत हे तुम्हाला पण माहिती आहे. पण इलेक्शन आपल्याला माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि कुठंतरी बदनामी कशा पद्धतीने होईल, काँग्रेस पक्षाची हानी कशा पद्धतीने होईल, आदरणीय साहेबांना त्या ठिकाणी त्रास कसा होईल, अशा पद्धतीनं मी तालुक्याचा काँग्रेसचा अध्यक्ष असल्यामुळे मला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात आलं आणि हे आरोप त्या ठिकाणी षडयंत्र मी असं म्हणू शकतो, हे षडयंत्र माझ्या विरुद्ध रचलं गेलं आणि त्या ठिकाणी ते आरोप माझ्यावर केले गेले. ते आरोप पूर्णपणे चुकीचे आणि खोटे आहेत आणि म्हणूनच मी न्यायपालिकेवर माझा विश्वास आहे, न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, म्हणून मी 2 कोटीचा मानहानीचा आणि आबरू नुकसानीचा दावा अशोकराव नवले साहेबांवर केलेला.